विरोधी पक्षनेता दोन्ही सभागृहाला भेटला नाहीये, काय सांगाल?
विरोधी पक्ष नेत्याची नियुक्ती करणे हे संविधानाच्या अनुषंगानं अत्यंत महत्त्वाचं नव्हे तर अनिवार्य आहे. मात्र हे सरकार देवेंद्र फडणवीस हे राजधर्म पाळत नाही आणि राजधर्म न पाळणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना आणि या सरकारला अधर्मी म्हटलं पाहिजे. निंदकाचे घर असावे शेजारी हा आध्यात्मिक संदेश त्यांना मान्य नाही. संविधानाच्या सर्व असणाऱ्या त्या ठिकाणी तरतुदी त्यांना मान्य नाही आणि एक वर्षापेक्षा जास्ती दिवस होऊन देखील सभागृहाला विरोधी पक्ष नेता न देणं म्हणजे लोकशाहीची थट्टा आहे. मी त्यांना मागे जल्लाद म्हणालो होतो, कारण जल्लाद हा फाशी देण्याचं काम करतो. देवेंद्र फडणवीस हे लोकशाहीला फाशी देत आहेत हे त्या निमित्ताने सिद्ध होत आहे.
साहेब, काँग्रेसचं काय ठरलेलं आहे, आघाडी आहे की स्वतंत्र?
स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक जिल्हा काँग्रेस यांना आम्ही आमचे अधिकार दिलेले आहेत, ते आघाडीच्या संदर्भात स्थानिक पातळीवर निर्णय घेतील.
अधिवेशन कसं झालं साहेब, हे हिवाळी अधिवेशन?
राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला असं या अधिवेशनाचं एकंदरीत वर्णन आहे. बिबट्यासारखे मुद्दे या ठिकाणी आणले गेले आणि गंभीर जे आहे हे दुसरीकडे घालवलं गेलं. शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, महाराष्ट्राच्या नागरिकांच्या हातात काही मिळालेलं नाही.
Soybean, soybean, soybean.
सोयाबीनचा ज्या दिवशीपासून मोदी सरकार सत्तेवर आलं त्या दिवशीपासून सोयाबीनचे भाव समान दरात आहे. महागाई वाढली, बियाण्याचा खर्च वाढला, मशागत खर्च वाढला, कीटकनाशकाच्या किमती वाढल्या, खताच्या किमती वाढल्या, मात्र सोयाबीन जसंच्या तसं. याचं कारण काय, तर नरेंद्र मोदींनी पंतप्रधान झाल्यानंतर पहिला निर्णय जो घेतला तो तेल बियाण्याच्या साठवणुकीची मर्यादा ही त्यांनी काढून टाकली आणि आज तेल बियाण्यांचा सॉल्व्हंट प्लांटजवळ, तेल कारखान्यांजवळ 3 वर्ष पुरेल एवढा मोठा स्टॉक हा तेल कंपन्यांजवळ आहे आणि हा नरेंद्र मोदींचा आशीर्वाद त्यांना आहे. त्यामुळे हा निर्णय जोपर्यंत रद्द करणार नाही तोपर्यंत सोयाबीनचा भाव वाढणार नाही. त्यामुळे सरकार खाली खेचून काढल्याशिवाय सोयाबीन भाव वाढणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर दुसरीकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन देखील सोयाबीनच्या कास्तकारांच्या हातावर तुरी देण्याचं काम ही सरकारने केलं आहे.